एटीएम कार्ड धारकांनो सावधान, ही बातमी नक्की पहा. प्रत्येक शहरात असे काही भामटे आहेत की आपली हातचलाखी करून एटीएम कार्डची अदलाबदली करून लाखोंचा गंडा घालतात. एटीएम कार्ड अदलाबदली करून फसवणूक करणाऱ्या अशा दोन ठगांना भिवंडी पोलिसांनी अटक केली आहे. या दोन ठगांकडून पोलिसांनी तब्बल पस्तीस एटीएम कार्ड जप्त केले.
देशात सध्या सायबर गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार सतत मोबाईल फोन माध्यम सावधानतेचा इशारा देत आहेत. मात्र आणखी वेगळीच भामटेगिरी वाढत चालली आहे, ती म्हणजे एटीएम कार्ड हातचलाखीने बदली करून नागरिकांची फसवणूक करणारी टोळी प्रत्येक शहरात वाढत चालली आहे. भिवंडी पोलिसांनी अशाच दोन ठगांना अटक केली असून त्यांच्याकडून वेगवेगळ्या बँकांचे एकूण पस्तीस एटीएम कार्ड आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात यश मिळवलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. बागे फिरदोस येथे अबू शहमा अब्दुल्ला अन्सारी हे एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता अनोळखी इसमांनी फिर्यादीची यांची नजर चुकवून एटीएम कार्ड हातचलाखीने बदली करून पासवर्ड बघून त्यांच्या बँक खात्यातून चौदा हजार रुपये काढून फसवणूक केली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळवून अबुल बशर रईस खान, मोहम्मद हाशिम हॅतुल्ला शाह राहणार गैबीनगर भिवंडी या दोघा संशयितांना ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांच्याजवळ वेगवेगळ्या बँकांचे एकूण पस्तीस एटीएम कार्ड आणि रोख पाच हजार शंभर रुपये मिळून आले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने शांतीनगर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. या दोघा आरोपींना न्यायालयात हजर केले असता चोवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे.
दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशनला फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून चारशे वीस प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आठ अठरा तारखेला यातील फिर्यादी हा ए टी एम मध्ये पैसे काढण्यासाठी गेला असताना त्याचे पैसे निघत नव्हते. त्यावेळी पाठीमागे उभे असलेल्या दोन संशयित इसमांनी त्याला मदत करतो असे सांगून त्याचे A T M card exchange केले होते आणि त्यानंतर फिर्यादीच्या अकाउंटमधून चौदा हजार रुपये काढण्यात आले होते. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून आमच्या तपास पथकाने बँकेतून मिळवलेल्या फुटेजवरून आम्ही दोन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. या दोन्ही संशयितांकडे आम्हाला पस्तीस ए टी एम कार्ड मिळालेले आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात त्यांनी काढलेले चौदा हजार रुपये जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास त्यांच्याकडे सुरू आहे.